नमस्कार, तर आज आपण पाहणार आहोत karlyacha thecha. तर तुम्ही म्हणाल karlyacha thecha किती कडू होईल तो खायला, पण अजिबात नाही. तुम्ही जर ह्या पद्धतीने आज हा karlyacha thecha करून बघितला तर अतिशय अप्रतिम होतो. नेहमी तुम्ही बाजारातून karli आणून हा ठेचा बनवत जाल आणि अगदी कोणाला खाऊ घातल्यानंतर कळणार सुद्धा नाही की यामध्ये आपण karli वापरलेली आहेत. एवढा हा चविष्ट आणि टेस्टी बनवून तयार होतो. त्यासाठी इथे मी 2 मीडियम साईजची karli घेतलेली आहेत. karli स्वच्छ धुवून साईडचे देठं काढून घेतलेली आहेत आणि अशा पद्धतीने मधोमध त्याला कट करून घेतलेला आहे. आता जे कारल्यामध्ये बिया असतात त्या बिया आपल्याला अशा पद्धतीने काढून टाकायच्या आहेत. बऱ्याच जणांना कारलं हे आवडत नाही, लहानांपासून मोठ्यांपर्यंत कारलं म्हटलं की नाक मुरडतात, पण कारलं हे आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे आणि कारला तर पोटात गेलंच पाहिजे. पण मग आपण अशा वेगवेगळ्या पद्धतीने ही रेसिपी ट्राय करू शकतो. तुम्ही ह्या पद्धतीने ह्या karlyacha thecha करून पहा, चवीला अगदी मस्त भन्नाट लागतो आणि त्या निमित्ताने कारलं देखील आपल्या पोटात जातं. तर अशाच पद्धतीने सर्व कारल्यांमध्ये ज्या काही बिया असतील त्या आपल्याला इथे काढून टाकायच्या आहेत. त्यानंतर इथे मी एक जाड किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या मदतीने आपल्याला आता ही karli किसून घ्यायची आहे. तुम्ही जाड किसणी किंवा बारीक किसणीचा सुद्धा इथे वापर करू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला ही सर्व karli इथे किसून घ्यायची आहे. जर तुम्हाला किसणीने हे कारलं किसायचं नसेल तर एकदम बारीक असं तुम्ही सुरीच्या मदतीने सुद्धा हे कारलं कट करून घेऊ शकता, पण किसणीने अगदी झटपट आणि मस्त सोप्या पद्धतीने हे छान असं कारलं किसून इथे तयार होतं. तर इथे गॅसवर एक लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यानंतर आपण जे कारलं आता किसून घेतलेलं आहे ते सर्व कारलं आता या तव्यावर घालायचं आहे आणि अगदी 1 ते 2 मिनिटांसाठी आपल्याला हे कारलं परतवून घ्यायचं आहे. थोडंसं ओलसर हा किस तयार झालेला आहे. यातलं जे काही मॉइश्चर असेल किंवा ओलावापणा असेल तो थोडासा कमी होईल, थोडासा हा जो किस आहे तो ड्राय होईल. अशा पद्धतीने आपण 2 ते 3 मिनिटांसाठी याला अगदी कमी गॅसवर परतवून घेणार आहोत. आणि अशा पद्धतीने कारल्याचा किस सुरुवातीला परतवून घेतल्यामुळे आपला जो ठेचा आहे तो सुद्धा अजिबात कडू वगैरे लागत नाही. तर हे पहा, अगदी 2 ते 3 मिनिटातच तुम्ही इथे बघू शकता थोडंसं आपला जो कारल्याचा किस आहे तो ड्राय झालेला आहे. अशा पद्धतीने इथे हे कारल्याचा किस मी परतवून घेतलेला आहे, तो आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच तव्यावर इथे साधारण 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. तर इथे मी ज्या कमी तिखटवाल्या मिरच्या असतात पोपटी रंगाच्या त्या मिरच्या इथे वापरलेल्या आहेत. शक्यतो आपण ठेचा बनवताना ह्याच मिरच्यांचा वापर करतो. तर सुरुवातीला आपल्याला थोड्याशा ह्या मिरच्या तव्यावर फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता शेंगदाणे आणि मिरच्या आपण मिनिटभर तव्यावर असंच परतवून घेणार आहोत. हिरवी मिरची भाजत असताना लगेच सुरुवातीला यामध्ये कधीच तेलाचा वापर करायचा नाहीये. थोडीशी आपल्याला मिरची भाजून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये तेल वापरायचं आहे, नाहीतर गरम तेलामध्ये ही मिरची जर गेली तर ती अंगावर उडू शकते. तर अशा पद्धतीने थोडंसं इथे मी मिरची आणि शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर 2 चमचे यावर वरून तेल घातलेलं आहे. आता शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत आणि मिरचीला छान थोडेसे स्पॉट येईपर्यंत आपण हे दोन्ही भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवर छान एकसारख्या रंगावर याला भाजून घेऊयात. त्यानंतर यामध्ये साधारण 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला शेंगदाणे आणि मिरचीसोबत परतवून घ्यायच्या आहेत.
तर लसणाचा कच्चेपणा दूर होईपर्यंत हे सर्व परतवून घेतलेलं आहे. आता एका प्लेटमध्ये हे काढून घेऊयात. त्याच तव्यावर इथे साधारण 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. कांदासुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर इथे परतवून घ्यायचा आहे. कांद्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे थोडंफार कमी जास्त करू शकता. तर तुम्हाला जास्त कांदा आवडत असेल तर तुम्ही 2 कांदे इथे वापरले तरीसुद्धा चालतील. चला तर मग आपला कांदा परततोय तोपर्यंत आपण पुढची कृती पाहूयात. तर आपण जे शेंगदाणे, हिरवी मिरची आणि लसूण भाजून घेतलेले आहे ते आता एका छोट्या खलबत्त्यामध्ये इथे मी काढून घेत आहे आणि आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरमधून सुद्धा याला थोडंसं जाड बारीक फिरवून घेतलं तरीसुद्धा चालेल. पण अशा पद्धतीने जेव्हा आपण खलबत्त्यामध्ये हा ठेचा तयार करून घेतो तेव्हा त्याची जी टेस्ट आहे ते अजूनच वाढते, मस्त लागतो हा ठेचा खायला. चला तर मग मी याला थोडंसं जाड बारीकमध्ये कुटून घेते. तर इथे आपला लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा ठेचा तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त बारीक मी याला केलेलं नाही आहे, थोडंसं जाडसरच आपल्याला ठेवायचं आहे अशा पद्धतीचं. तर इथे आपला कांदा देखील मस्त असा परतवून झालेला आहे. यापेक्षाही जास्त डार्क रंग येईपर्यंत याला परतायचं नाही आहे. त्यानंतर आपण जो हिरवी मिरची, शेंगदाणे आणि लसणाचा ठेचा तयार करून घेतला आहे तो यामध्ये घालायचा आहे आणि आपण जे कारलं भाजून घेतलेलं होतं तव्यावर ते सुद्धा यामध्ये घालायचं आहे आणि सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आपण जो ठेचा आणि नंतर आपण जे वरून किसलेलं कारलं यामध्ये घातलं ते कांद्यासोबत अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर वरून थोडंसं चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ आणि अगदी 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपण छान मस्त कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा ठेचा तव्यावर परतवून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे परतवून घेऊ शकता. तुम्हाला जर कुरकुरीत नको असेल तर 1 ते 2 मिनिटांसाठी परतवून घेतला तरीसुद्धा चालेल. तर मस्त चटपटीत आणि टेस्टी असा कारल्याचा हा ठेचा इथे आपला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हा karlyacha thecha घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.